हाय फ्रेंड्स, मी कल्पना आज तुम्हाला छोटीशी एक गोष्ट सांगणार आहे. मित्रांनो, काल माझ्या मेंटरसोबत माझं बोलणं झालं, पण तेव्हा कळालं का कन्सिस्टन्सी अँड पेशन्सचा अर्थ काय असतो. आपण तर आपल्या आयुष्यामध्ये कन्सिस्टंट राहतो, पेशन्स प्रत्येकामध्ये असतो, पण तो खरंच आपण उपयोगात आणतो का? नक्कीच. जसं माझ्या मेंटर्सनी मला सांगितलं का, जसं पहा, एक त्यांनी छोटीशी गोष्ट सांगितली आणि त्या गोष्टीतून भरपूर काही मला शिकायला भेटलं. जसं एक दगड राहतो, त्या दगडावर जर समजा आपण पाणी टाकलं तर पाणी दगडात मुरेल का? निश्चितच नाही. पुन्हा मी दुसऱ्या दिवशी पाणी टाकलं तर ते मुरेल का? निश्चितच नाही. पण त्या दगडावर जर मी कंटिन्यू जर धार सोडत राहिली, कंटिन्यूली मी जर धार सोडत राहिली पाण्याची, तर त्या दगडाला एक ना एक दिवस छिद्र नक्कीच पडणार झालं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ह्या स्टोरीतून? मला तर खूप छान अर्थ कळाला. कारण पहा, जेव्हा आपण जे काही काम करतो, ज्या काही गोष्टी करतो, त्यामध्ये खरंच अशी कन्सिस्टन्सी आणि पेशन्स आहे का आपल्यामध्ये? आपण एक काम होत नाही म्हणून लगेच हात झटकून देतो, आहे ना? नक्कीच नाही, हात झटकायचे नाही. कारण जे काही आज आपण करत आहोत, एक ना एक दिवस त्याला यश येणारच आहे आणि निश्चितच आहे हे यश आपल्यासाठी खूप मोठं राहणार आहे. तर मित्रांनो, निश्चितच ही कन्सिस्टन्सी आणि पेशन्स असणं प्रत्येकाला खूप आवश्यक आहे आणि हे जर केलं तर निश्चितच आपण एक ना एक दिवस आपल्या आयुष्यामध्ये सक्सेसफुल बनू. मी तर खूप भाग्यवान समजते, असे काही मेंटर्स माझ्यासोबत आहेत का वेळोवेळी मला प्रत्येक गोष्टीचं नॉलेज देतात आणि त्यातून मी बरंच काही शिकते. मित्रांनो, मला अशा काही लोकांकडनं भरपूर काही शिकायला भेटते का त्याचा अर्थ माझ्या जीवनामध्ये काय आहे हे मला कळतो.